340 जे कलम आहे संविधानातलं, बाबासाहेब आंबेडकरांनी म्हटलेलं आहे की हा ओबीसी समाज, ज्याच्यामध्ये आज देशामध्ये हजारो जाती आहेत, आपल्या इथे 374 जाती आहेत, हा अतिशय गरीब आहे, अडचणीतला आहे, त्यांची माहिती गोळा करा, आयोग निर्माण करा आणि यांना आरक्षण द्यायला पाहिजे. 341 मध्ये त्यांनी दलित समाजाला आरक्षण द्या म्हणून सांगितलं. 342 मध्ये आदिवासी समाजाला द्या म्हणून सांगितलं. 2 वर्षानंतर झाल्यानंतर सुद्धा भारत सरकारनं आयोग नेमला नाही, म्हणून बाबासाहेब आंबेडकरांनी भारत सरकारचा जो राजीनामा दिला त्याच्यामध्ये त्यांनी जी 3-4 कारणं लिहिली त्याच्यामध्ये हे एक प्रमुख कारण होतं की मी सांगून सुद्धा या गरीब समाजासाठी आयोग नेमला गेला नाही. लढा चालू राहिला. हा लढा आजचा नाही आहे, स्वातंत्र्यापासून तर लढाई ही सुरू आहे. बाबासाहेब आंबेडकरांनी सुरू केलेली आहे संविधानापासूनच.